राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. विक्की कौशलचा छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अजूनही धुमाकूळ घालतोय. हा चित्रपट सातत्यानं चांगली कमाई करतोय. तसेच त्याच्या वेगवान गतीनं छावानं अनेक चित्रपटांच्या कमाईचे रेकॉर्ड मोडले आहेत. या चित्रपटानं थिएटरमध्ये दुसरा आठवडा पूर्ण केलाय. काल तिसऱ्या आठवड्यात प्रवेश केला. या चित्रपटाचे पंधराव्या दिवशी चारशे कोटींचा टप्पा ओलांडलाय. तसेच आता चित्रपटानं सोळाव्या दिवशी काय कमाई केली आहे हे आपण जाणून घेऊयात. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि विकी कौशल, रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना यांच्या प्रमुख भूमिका असलेला छावा हा चित्रपट थिएटरमध्ये चांगली कमाई करताना दिसतोय. हा चित्रपट चाहत्यांच्या चांगलाच पसंतीस उतरलाय. सुरुवातीच्या आकडेवारीनुसार छावानं सोळाव्या दिवशी बॉक्स ऑफिसवर नऊ पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपयांची कमाई केली आहे. तथापि हे आकडे मागील दिवसाच्या कमाईपेक्षा कमी आहेत. काल म्हणजे तिसऱ्या शुक्रवारी चित्रपटानं तेरा कोटी रुपये कमावलेत आणि या कमाईसह तो चारशे कोटींच्या क्लबमध्येही सामील होण्यासाठी सज्ज झालाय. छावाची एकूण कमाई चारशे बावीस पूर्णांक सतरा कोटी रुपयांवर पोहोचली आहे. आता हा चित्रपट पाचशे कोटींच्या क्लबमध्ये सामील होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. आता छावा किती दिवसात पाचशे कोटींचा चित्रपट बनेल हे पाहणं बाकी आहे. छावा चित्रपटानं पंधरा दिवसात चारशे कोटींचा टप्पा ओलांडलाय. छावानं यशच्या के जी एफ टूला या बाबतीत मागे टाकलंय. के जी एफ टूनं तेवीस दिवसात हा आकडा ओलांडला होता. त्याचवेळी प्रभासचा बाहुबली टू देखील पंधरा दिवसात या क्लबमध्ये सामील झाला. विशेष म्हणजे छावा हा मॅडॉक फिल्म्सचा या क्लबमध्ये सामील होणारा दुसरा चित्रपट आहे. यापूर्वी या प्रोडक्शन हाऊसचा स्त्री टू हा चित्रपट या क्लबचा भाग बनला. एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.